भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने महाबोधी विहार मुक्त आंदोलनाची बैठक मंठा येथे संपन्न. बुद्धगया महाविहार आंदोलनामध्ये सर्व संघटना पक्ष मिळून एकत्र येऊन मंठा तालुक्यातील पाच सर्कल तळणी, जयपूर, पटोदा, खोराड, सावंगी आणि पांगरी गोसावीच्या समस्त बौद्ध उपासक उपासिका यांनी एकत्र येऊन सहभाग नोंदवण्यासाठी मंठा येथील सारनाथ बौद्ध विहार येथे दिनांक दोन मार्च रोजी रविवारी बैठक भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बोलवण्यात आली होती. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना उपनगराध्यक्ष अरुण वाघमारे, तळणी गावचे सरपंच गौतम सदावर्ते, गौतम आंभोरे, भरत उघडे, रमेश खरात, बी के प्रधान, प्राध्यापक सोनाजी कामटे, संदीप इंगळे, कॉम्रेड दीपक शेळके, भागवन वाघ, महेंद्र टेकुळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.